आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
ओतूर येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यशील शेरकर यांच्या प्रचार सभेनिमित्त नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे यांनी माऊली खंडागळे मनोगत व्यक्त केले. चला तर पाहूया उपस्थित मान्यवरांचे मनोगत.
उपस्थित असलेले देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, एक आदर्श व्यक्तिमत्व, चौऱ्याऐंशी वर्षाचा एक तरुण मार्गदर्शक आदरणीय पवार साहेबांच्या विचारांचं सोनं लुटण्यासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर, आपल्या सगळ्यांचं महाविकास आघाडी जुन्नरच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आज खरं तर थोडासा उशीर झालाय म्हणून सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आदरणीय पवार साहेबांना याच व्यासपीठावरती मे महिन्यामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांच्या प्रचारार्थ आलेले असताना शिवसेनेची बुलंद तोफ, शिवसैनिक एकनिष्ठ कसा असतो या आदरणीय पवार साहेबांनी पाहिलेल्या आहे. या जुन्नर तालुक्यामधून एक लाख आठ हजार एकशे एकोणीस मताचं दान देत असताना शिवसैनिकांनी प्रचंड मेहनत केली आणि त्याच पद्धतीचा ताकद आज देखील शिवसैनिक देणार आहे. अनेकांनी देव पाण्यात घालून बसले होते, माऊली लढले पाहिजेत, मोहित शेठ लढले पाहिजेत, लेंडे साहेब लढले पाहिजेत, पण सगळ्या स्वप्नांचा त्यांचा चुरा झाला. साहेब, महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये यावं यासाठी तुम्ही या वयाची मेहनत घेताय, उद्धव साहेब आजारपणाची मेहनत घेताय, काँग्रेसचे नेते मेहनत घेताय, आम्हाला सारी जाणीव आहे. तुमच्यासारखा ज्येष्ठ नेता पायाला पानं बांधून ज्या वेळेला या राज्यामध्ये घोडदौड करतोय, आमच्यासारख्याला शंभर टक्के एक वेळेला नाही, दोन वेळेला नाही, दहा वेळेला माघार यायला लागली तरी चालेल, म्हणून आम्ही सगळ्या जणांनी माघार घेतली प्रामाणिकपणाने. आदरणीय सत्यशील दादांबरोबर आम्ही सगळेजण आहोत. मला तुम्हाला विनंती करायची आहे, शिवसेना कालही एक संघ होती, शिवसेना आजही एक संघ आहे आणि शिवसेना शंभर टक्के पुढे एक संघ राहील. माझी सगळ्या शिवसैनिकांना विनंती आहे, आता भूलतापांना बळी पडायचं काय कारण नाही. कधी सांगितलं जायचं माऊली आमच्या बरोबर आहे, बाबूभाऊ आमच्या बरोबर आहे, आमका आमच्या बरोबर आहे, तमका आमच्या बरोबर आहे. तुम्हाला आता सगळ्यांना दिसतंय आदरणीय पवार साहेबांच्या स्टेजवर, आदरणीय सत्यशील दादांच्या स्टेजवर शंभर टक्के शिवसेना एकवटलेली आहे. मातोश्रीचा निरोप घेऊन आदरणीय बाजीराव शेठ दांगट या ठिकाणी उपस्थित झाले, आदरणीय उद्धव साहेबांचा निरोप घेऊन आदरणीय दिलीप दादा आमचे बामणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे साहेब, आम्ही तुम्हाला खात्रीने सांगतो, आदरणीय सत्यशील दादा शेरकर आजच निवडून आले, आजपासून फक्त रोज किती हजारांनी आघाडी वाढते एवढंच आपल्याला बघायचंय. मी अधिक बोलू.
मंचावरती आगमन व्हावं आणि वातावरण पेटून उठावं असा शिवसेना पक्षाचा भाग आदरणीय बाबू भाऊ पाटील यांना विनंती करतो, आपण सभेला संबोधित करावं. सन्माननीय मनासारखा राजा आणि राजासारखा मनासारखं व्यक्तिमत्व आदरणीय बाबू भाऊ पाटील.
अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, त्याचबरोबर आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर आणि आदरणीय सर्व स्टेजवरील प्रमुख पदाधिकारी, खरं तर यायला थोडा उशीर झालाय दादा, पण भर नक्की काढून घेऊ आपण. काही अडचणी होत्या, काही अडचणी आहेत, अर्थात त्या माझ्या स्वार्थाच्या किंवा माझ्या व्यक्तिगत आयुष्याच्या अडचणी नाहीत. सर्वसामान्य लोकांसाठी जे काही केलंय, ज्या ज्या लोकांनी मला काही मदत केली, मग त्या सगळ्यांनाच कन्व्हिन्स करणं, त्यांना सगळ्यांना समजून सांगणं आणि त्याच्यानंतर खरं तर आज सकाळी बाजीराव शेठ स्वतः घरी आल्यानंतर, बाजीराव शेठ डांगर त्यांनी खरं तर निरोप घेऊन आले. बाबा परदेशी असतील, माऊली शेठ असतील, खरं तर सगळ्यांबरोबर चर्चा करून आज पवार साहेबांच्या सभेला जायचं असं ठरलं आणि त्या निमित्ताने खरं तर इथं आपण सगळेजण, आम्ही सगळेजण उपस्थित आहोत. अर्थात त्यामध्ये प्रसन्न अण्णा असतील, ही सगळीच मंडळी की ज्यांनी पहिल्या सुरुवातीपासून आजपर्यंत हा प्रवास या इलेक्शनचा हा सातत्याने पाहत. खरं तर आजचा इलेक्शनचा विषय, आज दादा एक तरुण सहकारी, तरुण मित्र म्हणून अनेक वर्षापासून बरोबर आहे आणि बरोबर काम करतो. दादांचा स्वभाव मी सातत्याने अनेक वर्षापासून जाणतो. दादांच्या अडचणी असण्यापेक्षा माझ्या अडचणी होत्या आणि त्यानिमित्ताने खरं तर यायला उशीर होतो. दादा, आजची इलेक्शन सर्वार्थाने वेगळी आहे. सर्वार्थाने वेगळी इलेक्शन होत असताना आज तरुणाईकडं, तरुणाई आपल्याकडे मोठ्या आशेने बघते, सर्वसामान्य माणूस मोठ्या आशेने बघतो. विनंती आपल्याला सगळ्यांच्या माध्यमातून एवढी जाईल, आमच्या पक्षाच्या माध्यमातून एवढी जाईल, तुम्ही काही वेगळं कधी मानलं नाही आम्हाला, परंतु इथून पुढेही तो जो पक्षाच्या संदर्भातला आमचा विषय आहे तो मात्र आपण सिरियसली घेऊन आमचे सगळे पदाधिकारी असतील ते तुमच्याबरोबर काम करायला आज I P C यायला उशीर.
परंतु ही सगळ्या मंडळींच्या माध्यमातून विनंती आपल्याला एवढीच आहे दादा की आम्ही सगळे पदाधिकारी शिवसेनेचे सर्वसामान्य नागरिक केंद्रबिंदू मानून आजपर्यंत काम करत आलो आणि आपल्याकडून सुद्धा एवढीच अपेक्षा आहे जी मागच्या पंचवार्षिक मध्ये जो आमदार होता त्याच्याकडून ती झाली नाही, ती सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून तुमच्याकडे सहज तुम्ही उपलब्ध व्हावेत, सहज त्यांच्यामध्ये मिसळावे आणि सहज त्या गोष्टींचं त्यांच्या समस्यांचं निराकरण व्हावं, हा एवढी एकच विनंती या स्टेजच्या माध्यमातून तुमच्याकडे मी करतो. कारण गेल्या पंचवार्षिकला मी पाहिलं, मला एक रस्ता करायला जर आडवा येत असेल, हा माजी आमदार आता माजीच म्हणायला पाहिजे, माजी झालाच आहे. मी तुम्हाला आज सांगतो, एका एका रस्त्यासाठी या माणसाने आम्हाला दहा दहा हेलपाटे मारावे लागले, दोन दोन केस एखाद्या गोष्टीसाठी माझ्या अंगावर घ्यावे लागल्या. माझ्यावर खोटी केस करत असताना माझ्या कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन जाब विचारायचा प्रयत्न केला, दोनशे रुपयाचा दरोडा टाकला. दोनशे दरोडा दोनशे रुपयाचा असतो काय दादा? पण प्रशासन यांनी वाकवलं, प्रशासन यांनी यांच्या पद्धतीने झुकवलं आणि माझ्या कार्यकर्त्यांवर दोनशे रुपयाचा गुन्हा होता. आणि या सगळ्या गोष्टींचा या इलेक्शन मध्ये आम्ही सगळे नारायणगावकर मंडळी यांना जाब विचारल्याशिवाय, यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला आज सांगतो. अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, स्टेजवर मंडळी भरपूर आहेत. विनंती आपल्या सगळ्यांना एवढीच आहे, आता जर मैदानात उतरलोच आहे तर तो विजयी होऊनच बाहेर यायचंय. पुन्हा एकदा दादांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व मान्यवरांचा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद सरपंच साहेब. यानंतर सत्यशील दादांवरती प्रेम व्यक्त करणारा एक तरुण गायक म्हणजे उमेश.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.